सोलापूर शहर परिसरात सोमवारी देखील संततधार पाऊस झाला. दोन दिवस चव्वेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस पडला.
यंदाच्या वर्षी वरुणराजाची देशभरात चांगलीच कृपा दिसून येत असून महाराष्ट्रात देखील जून महिन्यापासूनच पावसाची सर्वत्र जोरदार उपस्थिती राहिल्यानं राज्यातील बहुतांश भागातील नदीनाले ओसंडून वाहत असून धरणं देखील ओव्हरफ्लो झाल्यानं अनेक ठिकाणी पूरस्थितीमुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. दरम्यान सप्टेंबरच्या पहिल्याच दिवशी अर्थात रविवारी पहाटेपासूनच सोलापूर शहर आणि परिसरात पावसानं हजेरी लावली. कमी अधिक प्रमाणात पावसाची सततधार दिवसभर सुरू होती. त्याचप्रमाणे सोमवारी देखील सकाळपासूनच पावसाची सततधार सुरू होती. कामानिमित्त बाहेर पडलेल्यांना मात्र पूर्णपणे भिजावं लागलं. सततधार पावसामुळं छत्री, रेनकोटचा अनेकांनी आधार घेतला. पावसाची रिपरिप दिवसभर सुरू राहिल्यानं रस्त्यावर बसून व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच हाल झाले. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्टपासून पूर्वा नक्षत्राला प्रारंभ झाला असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सर्वदूर पूर्वानं हजेरी लावल्याचं वृत्त आहे. सोमवारी झालेल्या सततधार पावसामुळं हवेत चांगलाच गारवा निर्माण झाला होता. दुपारी तीन नंतर पावसानं उघडीप दिली. दरम्यान दोन दिवसात चव्वेचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद हवामान खात्याकडे झाली.